आज या ठिकाणी शिक्षण उपसंचालक कार्यालय Nagpur येथे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन, जे आम्ही यापूर्वी दिलेल्या समस्या जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत या कार्यालयामध्ये आम्ही आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि या आंदोलनाची नोटीस वरिष्ठांना सुद्धा पाठवण्यात आलेली आहे. यापूर्वी Nagpur जिल्ह्यातील Nagpur विभागातील सहाही जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर, संस्थाचालक आणि विद्यार्थी यांच्या ज्या काही समस्या असेल त्या समस्या सोडवण्याच्या संदर्भात सात ऑक्टोबरला आपण एक बैठक घेतलेली होती खेडकर सभागृहामध्ये. ती बैठक दुपारी एक वाजता सुरू झाली, रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी संपलेली होती. जवळपास त्या बैठकीमध्ये दोनशेच्या वर समस्या होत्या आणि त्या समस्यांवरती साधक बाधक चर्चा झाली आणि त्या समस्या सोडवण्याच्या संदर्भामध्ये त्या सभेमध्ये सर्वांच्या समोर एक आश्वासन देण्यात आलेलं होतं, परंतु एक महिना होऊनसुद्धा त्यामधील समस्या सोडवल्या गेल्या नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागते आहे. आपल्या Nagpur विभागामध्ये शालार्थ I D घोटाळा झाला, त्या शालार्थ I D घोटाळ्याची चौकशी आणि नंतर त्या अनुषंगाने सभागृहात विचारलेला प्रश्न, माझ्या प्रश्नावर महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेली एस I T त्याची चौकशी होते आहे. पण मार्च महिन्यापासून या कार्यालयामध्ये एक ग्रहण लागल्यासारखं झालेलं आहे. या सहाही जिल्ह्यातील अनेक शिक्षकांच्या, संस्थाचालकांच्या, मुख्याध्यापकांच्या समस्या पेंडिंग आहे. त्यामध्ये ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्यामध्ये अनुकंपा असेल किंवा मायनॉरिटीच्या शाळा असतील किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या असेल, शासन स्तरावरून किंवा तुमच्या स्तरावरून परवानगी देऊन नियुक्त्या झालेल्या आहेत, परंतु त्या नियुक्त्याच्या अजूनही शालार्थ I D दिले नाही. चार चार महिन्यापासून त्यांचे पेमेंट प्रलंबित आहे. शासन स्तरावरून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ज्युनियर कॉलेजमध्ये किंवा हायस्कूलमध्ये ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्यासुद्धा नियमातल्या, त्या नियमातल्या नियुक्त्या असतानासुद्धा शालार्थ I D देण्याचं काम या डेप्टी डायरेक्टर आणि बोर्डाच्या अध्यक्षाचं आहे, परंतु त्यांनी आजतागायत अनेक शालार्थ आय डीचे प्रकरणं प्रलंबित ठेवलेले आहेत. वरिष्ठ श्रेणी असेल, निवड श्रेणी असेल, नियमित एक तारखेला Nagpur जिल्ह्याचा पगार व्हावा ही आमची मागणी आहे. शासन स्तरावरून महाराष्ट्रातल्या इतर सर्व जिल्ह्यामध्ये पगार झाला, पण Nagpur जिल्ह्याचा अजूनही पगार झालेला नाही. अशा प्रकारे एक कर्तव्य बजावत असताना या अधिकाऱ्यांकडून हलगर्जीपणा होत आहे. यांना वठणीवर आणणं ही काळाची गरज आहे. यापूर्वी मी आमदार झाल्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील एका शिक्षणाधिकाऱ्याला निलंबित करण्याचं काम केलं. त्याच्यानंतर दोन शिक्षणाधिकाऱ्यांचे परमनंट इन्क्रिमेंट थांबवण्याचं काम केलं. भंडाऱ्याच्या ज्या शिक्षणाधिकारी आहेत त्यांची चौकशी आपण लावलेली आहे. त्या चौकशी समितीसाठी आजच चौकशी अधिकारी भंडाऱ्याला गेलेले आहेत. यवतमाळच्या शिक्षणाधिकाऱ्याची सुद्धा सभागृहामधून आपण त्यांना निलंबित करण्याची मागणी केलेली आहे. म्हणजे आपण या ठिकाणी किती अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशी मागणी करावी हेच मला आता समजत नाही. जिथं जावं तिथं अशा प्रकारचा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे आंदोलनं करण्याची पाळी येते. सभागृहामध्ये सुद्धा भंडाऱ्याच्या शिक्षकांना निलंबित करा म्हणून तारांकित प्रश्न हिवाळी अधिवेशनामध्ये अधिवेशनामध्ये मी लावून धरलेला आहे आणि प्रश्नसुद्धा ॲडमिट झालेला आहे. निश्चितच या हिवाळी अधिवेशनामध्ये एक दोन अधिकाऱ्याला निलंबित केल्याशिवाय विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून मी स्वस्थ बसणार नाही याची मी आपणास ग्वाही देतो.